नमस्कार, विचारांचा तारा न्यूज चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. देशसेवा करण्याची संधी मिळाली याचे समाधान अंकुश चांदुगडे व कृष्णा पुणेकर. आपण ज्या समाजात जन्मतो त्या समाजासाठी काहीतरी करावे अशी आमची इच्छा होती. ती इच्छा आज सैन्य दलात भरती होऊन पूर्ण झाली आहे. नुकताच आमची एस एस जे डीमधून सी I S F या सैन्य दलातील विभागात निवड झाली व आम्हाला देशसेवा करण्याची संधी मिळाली याचे समाधान वाटत असल्याचे पट्टणकोडी येथील सैन्य दलात भरती झालेले युवक अंकुश रामा चांदुगडे व विश्वास कृष्णा पुणेकर यांनी सांगितले. बारवाड येथे सचिन चौगुले, शिवाजी चौगुले यांनी त्यांचा सैन्यदलात निवड झाल्याबद्दल या दोन युवकांचा सत्कार समारंभ आपल्या स्वगृही आयोजित केला होता. तेव्हा वरील मत चांदुगडे व पुणेकर यांनी व्यक्त केले. प्रारंभी सचिन चौगुले यांनी स्वागत करून निवड झालेल्या युवकांच्या घरच्या परिस्थितीबद्दल व ही निवड होण्यासाठी त्यांनी घेतलेल्या परिश्रमाबद्दल माहिती दिली.
पहिल्या वेळी मी स्टाफ सिलेक्शनचा फॉर्म दोन हजार एकवीसला भरला होता. त्या त्यावेळी एक्झाम क्लिअर केलो, फिजिकल क्लिअर झालो, पण मेडिकलमध्ये कानाच्या
त्यानंतर या नूतन सैन्यदलात भरती झालेल्या युवकांचा सत्कार करून पुढील वाटचालीस सदिच्छा व्यक्त केल्या.
दोन हजार चोवीसमध्ये पण एक्झाम क्लिअर झालं,
या प्रसंगी वर्षा चौगले, भारती चौगले, स्मिता विपुल चौगले, रामचंद्र चांदुगडे, विजय माने, आकाश पवार, मधुकर चांदुगडे आदी उपस्थित होते.
यावेळी दोन हजार पंचवीस.
मित्र हो, विचारांचा तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून, शेअर करावे अशी विनंती करतो आणि इथेच थांबतो.
देशसेवा देशसेवा करण्याची मला संधी मिळाली
धन्यवाद. विचारांचा तारा न्यूजसाठी रंगराव बन्ने, बारवाड.
चांगला ही संधी मिळाली, ती मी सेवा प्रामाणिकपणे करीन. पूर्ण असं डायलॉग करून द्यायचा नका काय.
हां.
पहिल्या वेळी मी स्टाफ सिलेक्शनचा फॉर्म दोन हजार एकवीसला भरला होता. त्या त्यावेळी एक्झाम क्लिअर केलो, फिजिकल क्लिअर झालो, पण मेडिकलमध्ये कानाच्या ह्यात काढलं. त्यानंतर दोन हजार तेवीसला भरलो. दोन हजार चोवीसमध्ये पण हे झालं, आपलं एक्झाम क्लिअर झालं, आपलं फिजिकल पण क्लिअर झालं, पण मेडिकलमध्ये त्यावेळी पण काढलं. पण यावेळी दोन हजार पंचवीसला क्लिअर झालं.
झालं, क्लिअर झालं या.
आता काय आनंद झाला.
हं, हं.
देशसेवा देशसेवा करण्याची मला संधी मिळाली याबद्दल मी थांबा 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 थांबा. मला चांगला ही संधी मिळाली, ती मी सेवा प्रामाणिकपणे करेन. पूर्ण असं डायलॉग करून द्यायचा.
हा, माझं नाव अंकुश रामा चांदुगडे. मी सी I S एफमध्ये भरती झालेलो आहे. माझे माझी जिद्द होती की भरती व्हायची, देश देशसेवेसाठी काम करायची आणि ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे माझं.
हं. चालेल.
आणि काय बोलू का मामा?
गुरुजनांचा ह्यांचा.
आमच्या घरच्यांचं पण स्वप्न होतं की मी भर आर्मीमध्ये भरती व्हायची.
त्यांनी परत.